जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर पहिल्याच प्रयत्नात महाराष्ट्रातील पहिली अनाथ मुलगी पोलीस उपनिरीक्षक झाली आहे. एका अनाथ तरुणीच्या संघर्षाला मोठं यश मिळालं आहे. खरं तर सुंदरी एस बी ही तरुणी वयाच्या तिसऱ्या वर्षी पुण्यातील संपर्क बालग्राम या अनाथालयात दाखल झाली होती.
मी जशी ल लहानपणा तीन वर्षापासून ते आता एक बावीसाव्या वर्षापर्यंत मी संपर्क संस्थेमध्ये राहिले. मी
त्यानंतर तिने कसंबसं शिक्षण पूर्ण करत आपलं स्वप्न पूर्ण केलं.
दोन हजार चौदा साली बाहेर पडल्यानंतर मी स्वतःच्या हिमतीवर जो मी जॉब करायला जॉब केला आणि जॉब करता करता मी माझं ग्रॅज्युएशनही कंप्लीट केलं. त्या ग्रॅज्युएशन करताना मला माझ्या हसबंडनी खूप सपोर्ट केला.
सुंदरीच्या वाट्याला संघर्ष हा पाचवीलाच पुजलेला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
ची कंप्लीट झाल्यानंतर मी या एम पी एस सी क्षेत्रामध्ये आले. या क्षेत्रात आल्यानंतर मी मला सर्टिफिकेटची खूप अत्यंत गरज होती. मला सर्टिफिकेटही मिळत नव्हतं का, कारण माझ्यावर फक्त जात लावली होती. दीपस्तंभ स कडून मला एक गायत्रीताई पाठक यांचा नंबर मिळाला. त्यांनी मला ह्या सर्टिफिकेटसाठी मदत केली. त्या सर्टिफिकेटमुळंच मी या एक्झामला बसले. माझा मेन्सचा पेपर झाला. मेन्सचा पेपर झाल्यानंतर रिझल्ट लागला. मेन्समध्ये माझं नाव होतं. नाव झाल्यानंतर मी फिजिकलला काय करू मला काहीच कळत नव्हतं, कारण मी त्यावेळेस माझं नुकतंच डिलेवरी झालेली होती. सात महिन्याच्या बेबीला सोडून मी पुण्यामध्ये आले आणि माझ्या बेबीला माझ्या घरच्यांनी सांभाळलं, माझ्या सासूनी तीन महिने आणि खूप व्यवस्थित सांभाळलं. तिने व्यवस्थित सांभाळलं, त्यामुळे मी इथं निवांत माझ्या मी फिजिकलकडे लक्ष दिलं. फिजिकलकडे लक्ष देताना मला खूप त्रास झाला आणि फायनलला मी फिजिकल एक्झाम क्वालिफाय झाले, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं. आणि त्यानंतर माझा इंटरव्ह्यू झाला आणि सात तारखेला रिझल्टही लागला आणि त्या रिझल्टमध्ये मी माझं नाव होतं.
पण या संकटांना न डगमगता जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर तिने हे मोठं यश संपादन केलंय. सुंदरीच्या संघर्षाला letsupp मराठीचा सलाम.